लोकसभेच्या निवडणुकांची कधीही घोषणा होऊ शकते. सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. मविआच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी राज्याचा दौरा सुरू केलाय. त्याची सुरुवात त्यांनी कोकणातून केली आहे. कोकणाच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर ते आहेत. त्यातही ते रायगडमध्ये आहे. या दौऱ्याची पहिली सभा त्यांनी पेणमध्ये घेतली. यावेळी सभा जरी ठाकरेंची असली तरी ती गाजवली माजी मंत्री आणि खासदार अनंत गीते यांनी. गीते यांनी यावेळी लोकसभेला शिवसेना ठाकरे गट किती जागा जिंकणार हेच जाहीरपणे सांगून टाकलं. विशेष म्हणजे जागा वाटपाची चर्चाच अजून पूर्ण झाली नसताना गीते यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे मविआच्या मित्रपक्षांचे कान मात्र चांगलेच टवकारले आहेत. गीतेंना काय दावा केला ते एकदा ऐकूयात.
मी फक्त या ठिकाणी तुम्हाला विनंती करण्याकरता उभा आहे, कारण आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका या येऊ घातलेल्या आहेत. साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यात लोकसभेची आचारसंहिता लागेल आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत 6 किंवा 7 टप्प्यांमध्ये हे लोकसभेचं मतदान होणार आहे. आणि मग हे 6 ते 7 टप्प्यांचं लोकसभेचं मतदान होत असताना मला अभिमान आहे या गोष्टीचा आणि एक विश्वास सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे की उद्धव साहेबांनी हा निर्धार केलेला आहे, हा निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातून किमान 20 ते 22 खासदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे समर्थक त्या लोकसभेमध्ये जाणार आहेत. जरा जोरदार घोषणा होऊ द्या, जोरदार घोषणा. 20 ते 22 खासदार हे संसदेमध्ये आपले जाणार आहेत. आणि आज या रायगडच्या पावनभूमीमध्ये तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक इच्छा, एक विश्वास सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतोय की या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत या देशामध्ये विश्वास ठेवा, इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येणार आहे, आपलं सरकार येणार आहे.
दरम्यान गीते यावर थांबले नाहीत. त्यांनी या जाहीर सभेतच सर्व पक्षांची आम्हाला साथ का आहे याचं कारणही सांगितलं. शिवाय पुढचे मुख्यमंत्री कोण होणार हेही जाहीर करून टाकलं.
एका विश्वासानं ही सगळी मंडळी इथे आली आहे. ते याकरता या व्यासपीठावर उपस्थित आहे की त्यांना सुद्धा माहित आहे आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे. माहित आहे ना आपल्याला? काय माहिती आहे? पुढचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होणार आहेत.
आहे ना माहीत आपल्याला? मग हे जर आपल्याला माहीत आहे तर आपली जबाबदारी वाढली आहे. आणि म्हणून आज तुमच्या वतीनं, तुमच्या विश्वासानं, तुमच्या साक्षीनं मी साहेबांना शब्द देतोय की आम्ही सगळे रायगडवासीय शिवसैनिक ही जबाबदारी घ्यायला समर्थ आहोत. ही जबाबदारी आम्ही स्वीकारली आहोत. आता यापुढे आम्ही स्वस्थ बसणार नाही. जोपर्यंत लोकसभेवर भगवा फडकत नाही आणि जोपर्यंत विधानसभेवर भगवा फडकत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
लोकसभेच्या 20 ते 22 जागा ठाकरे गट जिंकण्याचा दावा गीतेंनी केला आहे. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबरच वंचितच्या वाटपाला किती जागा येणार याचीही चर्चा सुरू झाली आहे. शिवाय उद्धव ठाकरे हे मविआचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असणार का, हाही प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. Bureau report, Lokmat.com, Raigad.